मित्रांनो, आपल्यापैकी नव्वद टक्के लोकांची दिवसाची सुरुवात ही चहाने होते. सकाळचा चहा म्हणजे अनेकांसाठी अमृत. काही जण म्हणतात चहा नाही मिळाला तर डोकं दुखतं, तर काही म्हणतात चहाशिवाय माझं कामच होत नाही. पण खरंच विचार केला आहे का, हा रोजचा चहा आपल्या शरीरासाठी फायद्याचा आहे की नुकसानकारक? रोज चहा पिण्याची सवय चांगली आहे की वाईट? चहा पिण्याचे फायदे काय आणि तोटे काय? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच सर्व प्रश्नांची उत्तरे सायंटिफिक आणि सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी आपण चहाच्या चांगल्या बाजूंबद्दल बोलूया. चहा पूर्णपणे वाईट नाही. मर्यादित प्रमाणात आणि योग्य पद्धतीने घेतल्यास त्याचे काही फायदे नक्कीच आहेत. चहा पिण्याचा पहिला फायदा म्हणजे आपल्याला फ्रेश आणि एनर्जेटिक वाटणं. चहामध्ये कॅफेन नावाचा घटक असतो, जो आपली झोप उडवतो आणि आपल्याला ताजेतवाने वाटायला मदत करतो. यामुळे सकाळी किंवा कामाच्या वेळी अनेकांना चहा प्यावासा वाटतो. दुसरा फायदा म्हणजे चहामध्ये असणारे काही antioxidants. चहामध्ये विशेषतः ग्रीन टीमध्ये पॉलिफेनॉल्स आणि फ्लेवोनाइड्स नावाचे antioxidants भरपूर प्रमाणात असतात. हे आपल्या शरीरातील पेशींना होणारे नुकसान टाळतात आणि आपल्याला अनेक आजारांपासून वाचवतात. तिसरा फायदा म्हणजे चहामुळे आपली पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. जेवणानंतर आल्याचा किंवा मसाल्याचा चहा प्यायल्यास पचनक्रियेला मदत होते. तर हे झाले फायदे. पण थांबा, कारण नाण्याच्या दुसऱ्या बाजूला काही गंभीर समस्या आणि तोटेही लपलेले आहेत. आपल्याला पहिला आणि सर्वात मोठा तोटा तो म्हणजे ॲसिडिटी आणि पोटाचे विकार. मित्रांनो, अनेकांना सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी चहा पिण्याची सवय असते. ही सवय अत्यंत धोकादायक आहे. रिकाम्या पोटी चहा प्यायल्याने पोटात ॲसिडचे प्रमाण वाढते, ज्यामुळे ॲसिडिटी, जळजळ, गॅस आणि अपचनासारख्या समस्या सुरू होतात. पुढे जाऊन यामुळे अल्सरचाही धोका वाढू शकतो. दुसरा तोटा म्हणजे आपल्या शरीरात आयर्नची कमतरता होणे. चहामध्ये टॅनिन नावाचा एक घटक असतो. जर तुम्ही जेवणासोबत किंवा जेवणानंतर लगेच चहा प्यायलात तर हे टॅनिन आपल्या शरीरात आयर्न शोषून घेण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणते. यामुळे शरीरात रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनिमिया होऊ शकतो, जो विशेषतः महिलांमध्ये जास्त प्रमाणात आढळतो. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा तोटा म्हणजे झोपेची समस्या होणं. चहातील कॅफीनमुळे तुमची झोप उडते. जर तुम्ही दिवसातून तीन ते चार वेळा किंवा संध्याकाळनंतर चहा पित असाल तर तुम्हाला रात्री झोप न लागणे म्हणजेच इन्सोमनिया, अस्वस्थ वाटणे अशा समस्या होऊ शकतात. चहाचे व्यसन लागणे हा चौथा तोटा. रोज जास्त प्रमाणात चहा प्यायल्याने शरीराला त्याची सवय लागते. जर तुम्हाला वेळेवर चहा मिळाला नाही तर डोकेदुखी, चिडचिड आणि थकवा जाणवू लागतो. यालाच कॅफीन विड्रॉल म्हणतात. शेवटचा पण खूप महत्त्वाचा असा पाचवा तोटा, आपण चहा पिताना त्यात भरपूर साखर घालतो. दिवसातून तीन चार कप चहा होतात, म्हणजे नकळतपणे आठ ते दहा चमचे साखर तुमच्या पोटात जाते. यामुळे वजन वाढणे किंवा डायबिटीज किंवा इतर आजार तुम्हाला होऊ शकतात. तर मग प्रश्न पडतो की चहा प्यायचाच नाही का? असं नाही. चहा पिण्याची योग्य पद्धत आणि योग्य वेळ समजून घेतली तर तुम्ही त्याचे दुष्परिणाम टाळू शकता. मित्रांनो, सकाळी उठल्याबरोबर चहा पिण्याऐवजी आधी एक ग्लास पाणी प्या किंवा बिस्किट खारीसारखा हलका नाश्ता करा आणि त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर चहा प्या. दिवसातून एक ते दोन कप चहा प्या.
त्यापेक्षा जास्त चहा पिणे टाळा. चहा शक्यतो कमी साखरेचा किंवा बिनसाखरेचा प्या. गुळाचा वापर करू शकता, पण तोही प्रमाणात. दुधाचा वापर कमी केल्यास ॲसिडिटीचा त्रास कमी होऊ लागतो. तसेच जेवणाच्या आधी किंवा नंतर किमान एक तासाचे अंतर ठेवा. चहाची पाने जास्त उकळल्याने त्यातील टॅनिनचे प्रमाण वाढते, जे आरोग्यासाठी चांगले नाही. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं तर चहा पिणे वाईट नाही, पण त्याला पिण्याची आपली चुकीची पद्धत आणि अतिरेक त्याला वाईट बनवते. अति तेथे माती हा नियमही चहाला लागू होतो. जर तुम्हाला अति चहामुळे ॲसिडिटी, झोपेची समस्या किंवा इतर काही त्रास होत असतील आणि ते कमी होत नसतील तर होमिओपॅथीमध्ये यावर खूप चांगले आणि वैयक्तिक लक्षणांवर आधारित उपचार असे उपलब्ध आहेत. होमिओपॅथिक औषधे कोणत्याही दुष्परिणामांशिवाय तुमची मूळ समस्या दूर करायला मदत करतात. तर मित्रांनो, आज आपण बघितलं की चहाचे फायदे काय होतात आणि तोटे काय होऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर याला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि हो, आपल्या Dr Shinde's Homeopathy या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. धन्यवाद. निरोगी राहा, आनंदी राहा.